हा ही गोंदिया जिल्ह्यातली विद्यार्थिनी आहे. हिच्या या मुलीच्या प्रोजेक्टचं नाव आहे पहा वॉशरूम स्पेस बस. म्हणजे जे बसमध्ये वगैरे ज्येष्ठ नागरिक महिला प्रवास करतात तर त्यांना सोयीचं वॉशरूम या मुलीनी अशी संकल्पना आहे. त्या मुलीकडून याची पूर्ण माहिती घेऊया. चला सांगा मॅडम, ही म्हणजे कशी बनवली, याच्यासाठी काय काय तुम्ही यूज केलेलं आहे?
प्रोजेक्ट बनवण्यासाठी अ, याच्यामध्ये आम्ही कार्डबोर्डचा वापर केलेला आहे.
हां, बनवा सर. कार्डबोर्ड आहे सर्व.
हो.
ठीक आहे. पहा या मुलीने सर्व कार्डबोर्ड दिसतात पहा इकडे पूर्ण. आता ते वॉशरूम आहे ते, हां ते वॉशरूम आहे पहा, कशा प्रकारचं वॉशरूम आहे.
हो, तो वॉ
तर याचा म्हणजे वेगळं पण काय,
याचा उपयोग
जनरल वॉशरूमपेक्षा काय वेगळं पण आहे?
याच्यामध्ये बाय टॉयलेटचा वापर केलेला आहे.
हां,
बाय टॉयलेट आणि व्हॅक्यूम टॉयलेट. बाय टॉयलेट म्हणजे जे वेस्ट टँक आहे त्याच्यामध्ये वे ह्युमन वेस्ट साठवला जातो. त्यामध्ये जर आपण ॲरोबिक कंपाऊंड जर टाकले तर ते ह्युमन वेस्टला लवकरात लवकर डिकम्पोज करतील आणि त्याला खतामध्ये रूपांतर करतील आणि ते खत आपल्याला शेतीमध्ये सुद्धा कामात येऊ शकते.
वा क्या बात आहे. म्हणजे त्याचा उपयोग पण सुद्धा.
हो, आणि व्हॅक्यूम टॉयलेटचा सुद्धा वापर करता येते, जे जहाजे, विमान यांच्यामध्ये सुद्धा वापरण्यात येते.
हां,
यामध्ये जे आपण जर पुश बटन दाबलं,
रात्राणी पहा या मुलीनं रात्राणी म्हणजे रात्रीच्या याच्यासाठी जनरली काय असतं, बाहेर अंधार असतो आणि त्याच्यामध्ये मग महिला आणि ज्येष्ठ नागरिक लहान मुलं अडचण जाते, त्यामुळे या मुलीने शोधून काढली. तर सांग, तुला ही कल्पना कशी सुचली?
कारण जेव्हा मी माझ्या परिवारासोबत लांब प्र लांब पट्ट्याचा प्रवास करत होती तेव्हा मी पा तेव्हा मी बघितलं की खूप महिला वॉशरूम जे वॉशरूमची जे अवेलेबल राहत नाही त्यांना ते फेस करत आहेत, म्हणून मी हे बस शोधून काढलेली आहे.
तर या मुलीचं अभिनंदन पुन्हा करूया. थोडी बाजूला. या मुलीचं नाव आस्था बी झलके आहे आणि आठव्या वर्गातली मुलगी आहे. Saraswati Vidyalaya junior college and junior college Arjuni Morgaon district, म्हणजे अर्जुनी मोरगाव जे गाव आहे मला माहित आहे, लाखांदूरकडे गाव आहे. खूप म्हणजे रिमोट आहे, दुर्गम भागात आहे आणि एवढ्या दुर्गम भागातून आलेली ही मुलगी गोंदिया जिल्ह्यातली, म्हणजे गोंदिया जिल्हा म्हणजे महाराष्ट्राचा अगदी पूर्वेचं टोक आहे. हा, या मुलीने ही जी संकल्पना मांडली ती या मुलीचं अगदी आपण अभिनंदन करूया. तर या याला खर्च किती येईल साधारण?
बसमध्ये लावलं तर याला तसं पंचवीस ते तीस हजार रुपये येईल.
हा,
जर आपण मेक इन इंडियामध्ये इंडियामध्ये बनवलं तर ते दहा ते पंधरा हजार रुपये.
वा. आणि तुला याच्याबद्दल कोणी गायडन्स वगैरे केलेला आहे का?
माझे science teacher.
Science teacher. आई वडिलांकडून काही सपोर्ट वगैरे यायला, सहकार्य वगैरे?
हो.
तर तुझे आई वडील काय शिकलेले आहे, म्हणजे शिक्षण काय झालं तुझ्या आई वडिलांचं?
ट्वेल्थ पास.
हा,
ट्वेल्थ पास.
आणि जॉब काय करतात?
ते धर्मदाय आयुक्तमध्ये पहारेकरी आहे.
वा. तर तुझं खूप खूप अभिनंदन. आणि मी सर्वांना अशी विनंती करतो की या मुलीच्या या प्रकल्पाचा आपण